फार मोठी ओळख करून दिली पुढे साहेबांनी. पण फार अनेकांना मुंडे साहेबांनी सहकार्य केलं. आता लातूरला कालच मुंडे साहेबाचा एक शासकीय याच्यामध्ये जिथे आदरणीय विलासरावजी देशमुख साहेबांचा पुतळा उभा राहिला, तसं मुंडे साहेबांचा पुतळा उभा राहिला. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पुतळे कोणाचे उभा राहत नाही, तो ज्यांनी जनतेमध्ये काम केलंय त्यांचेच पुतळे उभे राहतात. मुंडे साहेबांविषयी वाक्य बोलून जाईल. डबडबले अश्रू निशी, डबडबले अश्रू निशी, महाराष्ट्र सारा उभा, साहेब एकदाच परत येऊन बघा, काय होता आमचा गुन्हा, काय होता आमचा गुन्हा, कशाची दिली सजा, राजकारणाच्या पटलावरून आपला राजाच झाला वजा, आपला राजाच झाला वजा. साहेबांच्या शपथविधीला आम्ही सुद्धा दिल्लीला होतो. फार मोठं असं चांगली माणसं कमी काळ राहतात, इतिहासापासून चालत आलंय. आणि चांगल्या माणसाला आयुष्यच कमी म्हणायचं. माऊली बावीस वर्ष, तुकाराम महाराज बेचाळीस वर्ष, नाथ महाराज बासष्ट वर्ष, स्वामी विवेकानंद एकोणचाळीस वर्ष आणि भगवान आद्य शंकराचार्य बत्तीस वर्ष, शिवाजी महाराज पन्नास वर्ष आणि औरंगजेब ऐंशी वर्ष. कळालं का? ज्याची गरज नाही त्याला आयुष्य भरपूर येत. माणसं वाट पाहतात यांच्यामुळे बरंच वाटुळं चाललंय, तरी त्यांना येत नाही. काय येत नाही? काय येत नाही? मरण. तुमची आमची पिळवणूक करायला जिवंतच. <laughs> हा, काय करता, काय करता येत नाही. त्या नियतीच्या मनात जे असतं ते. म्हणून मुंडे साहेब, भगवान बाबा, तुम्ही जर मला म्हणलात ना ताई आठ दिवस भगवान बाबा सांगा तरी आपण सांगू. इथं वेळेचं हे असतं. म्हणून मला असं वाटतं तुम्ही बाबांच्या जयंतीचं मला बोलवलं. खरं म्हणजे बा भगवान बाबांचं चरित्र, बाबाच्या मावशीचं गाव ती आमची जन्मभूमी तागडगाव, आणि आमच्या वडिलाची जी जमीन आहे तिथे भगवान बाबाच्या मावशीची जमीन त्याच्या शेजारीच आहे. बाबांना ती जमीन मावशीने कशी दिलेली होती दानगडासाठी. भगवान बाबांनी बर का अनेक महाराज लोकांना कीर्तनकार केलं बर का, गायक मंडळी जसे टाळ घेऊन उभं राहायचे त्या काळात माणसं, त्यांना कीर्तनकार केलं बाबांनी. आणि चक्री कीर्तनाची प्रथा भगवान बाबांनीच आणली. प्रत्येकाने दहा वीस दहा वीस मिनिट बोलायचं आणि त्याच्यातून कीर्तनकार झाले महाराज लोक. एवढंच नाही तर अनेक महाराजांना संस्थानं दिले. भगवानगडाच्या अंतर्गत कमीत कमी शंभर एक संस्थान असतील, त्यापैकी आमचं सुद्धा एक आहे. आता भगवान बाबा एवढे मोठे संत होते, पुरुषालाच गाद्या दिल्या नाही, महिलाला दिल्या.
एक तांबव्याच्या शेषाबाई महाराज होत्या, बालविधवा होत्या, त्यांना दिंडी काढायला लावली. एक भामाबाई होत्या पिंपरखेडच्या, त्या अंगावर वस्त्रच ठेवीत नव्हत्या. आई वडील घेऊन गेले भगवान बाबाकडे आणि भगवान बाबांनी एक गादीपाट असतो बेडशीट, त्या अंगावर टाकलं. तिथून पुढे त्यांनी अंगावरचा कपडाच काढला नाही. आणि मी ज्या गादीवर आहे त्या संत मीराबाई आईसाहेब त्या पाटील घराण्यातल्या होत्या, शिंदे घराण्यातल्या. पण आमच्या संस्थांचा सातबाराच होता मीराबाई गुरु भगवान. म्हणजे काय भगवान बाबावर श्रद्धा असेल. आणि आमच्या संस्थांमधली विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही भगवान बाबाच्या हाताने. आता पांडुरंगाच्या खाली सोनं टाकलं जातं ना, विचारलं भगवान बाबांनी, मीराबाई काही आहे का टाकायला? त्या म्हणल्या काही नाही बाबा. अंगठी काढली, अर्धी विठ्ठलाच्या आणि अर्धी रुक्मिणीच्या खाली टाकली. आणि भगवान बाबांनी सांगितलं, मीराबाई आईसाहेब हे भविष्यात फार मोठं होईल. मला असं वाटतं आज जे ब दर्जा मिळालाय आणि पाच दहा कोटीचं संस्थान उभा राहिलं, फक्त भगवान बाबाचा आशीर्वाद आहे, बाकी काही नाही. काय कधी कधी अभ्यास करून जी गोष्ट भेटत नाही ना, ती आशीर्वादाने भेटते. तसं भगवान बाबाचं कार्य हे महान आहे. स्त्रियांना आरक्षण दिलं, पहिलं तर शंकराने दिलं, त्याच्या अर्ध्या अंगामध्ये जागा, नंतर ज्ञानेश्वर महाराजांनी दिलं आणि भगवान बाबांनी महिलाला आरक्षण दिलं. आणि इकडं मग आहेच की सावित्रीबाई फुले हे ते सगळ्याच अनेक अहिल्याबाई होळकर, अनेक स्त्रियांना समाजकारण, राजकारण, अध्यात्म सगळ्याच क्षेत्रामध्ये मिळत मिळत गेलं. असं भगवान बाबाचं कार्य हे फार मोठं. म्हणून भगवान बाबा एक महान संत होऊन गेले. जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत भगवान बाबांची कीर्ती कायम राहील. असे भगवान बाबा म्हणून संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी. आणि ज्यांनी भगवान बाबाला त्रास दिला ते पाटील होते.